बिंदू या एकोणीसशे सत्तर, ऐंशी आणि अगदी नव्वदपर्यंतच्या दशकामध्ये लोकप्रिय असलेल्या एका व्हॅम्पच्या भूमिका आणि कॅबरे डान्स अशामध्ये मुख्य हिरोईनपेक्षा जास्त प्रसिद्धी मिळवलेल्या अभिनेत्रीचा सतरा एप्रिल हा जन्मदिवस. जंजीर चित्रपटातली त्यांची अजित यांची मोना डार्लिंग लोकांच्या लक्षात आहेच. त्याचप्रमाणे कटीपतंगमधली मेरा नाम शबनम या कॅबरेवरती भन्नाट डान्स साकारणारी अभिनेत्रीही लक्षात आहे. त्यांच्या या बहारदार कामगिरीबद्दल सात वेळा त्यांना फिल्मफेअर पुरस्कारासाठी नामांकन मिळालं. आपल्या वाट्याला येईल त्या भूमिकेमध्ये जीव ओतणं आणि ती भूमिका प्रेक्षकांची आवडती भूमिका करणं हे बिंदू यांना अगदी सहज जमून गेलं. त्यांचं आडनाव देसाई होतं. अभिमान चित्रपटात त्या अमिताभ यांची मैत्रीण म्हणून दिसल्या होत्या.